नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीची कशी खीरमीट करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी कच्ची कैरी स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतली आहे. 2 चमचे किसलेला गूळ घेतला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे. पाव चमचा मीठ घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम मी ही कच्ची कैरी कापून त्याचे बारीक तुकडे करून घेते. तर इथे मी कच्ची कैरी कापून असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी एक टोप घेतला आहे. या टोपामध्ये मी आता कच्ची कैरीचे तुकडे घालत आहे, मीठ घालत आहे, लाल तिखट घालत आहे आणि किसलेला गूळ घालत आहे. आता आपण मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. तर मिश्रण असं छान असं एकजीव करून घेऊया. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. आता ही खीरमीट आपली तयार आहे. आता ही खीरमीट 15 मिनिटं अशी झाकून ठेवायची आणि नंतर 15 मिनिटांनी एक एक प्लेट अशी कोकणातली लोकं खीरमीट खातात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.